नमस्कार, श्री Swami Samarth. अंत्यसंस्कारानंतर स्मशानभूमीकडे मागे वळून पाहायचे नाही. गरुड पुराण याचा उल्लेख नेमका काय आहे म्हटलंय? हे तर विधीचं विधान आहे. हा निसर्गाचा नियम आहे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कोणाची सुटका नाही. जो कोणी या पृथ्वीतलावर जन्माला येईल त्याचा मृत्यू निश्चित आहे. याला जीवनसत्व जीवनाचे सत्य म्हणतात. हिंदू धर्मात एकूण सोळा संस्काराचे वर्णन आहे. त्यापैकी सोळावा अंतिम संस्कार. या विधीचे अनेक नियम आहेत. यातील म्हणजे अंत्यसंस्कारानंतर स्मशानभूमीकडे मागे वळून पाहायचे नाही. गरुड पुराणात याचा नेमका काय उल्लेख आहे? काय सांगतात ज्योतिषतज्ञ? हिंदू धर्मात अंत्यसंस्काराच्या विधीचे अनेक नियम. हिंदू धर्मात म्हटले जाते की मृत्यूनंतर मानवी अथवा आत्मा ईश्वरात विलीन होतो, पण तरीही मृत्यूनंतर अनेक विधी केले जातात. हिंदू धर्मात अंत्यसंस्काराच्या विधीने अनेक नियम आहेत जे प्रत्येकाने पाळले पाहिजेत. अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीतून जाणारे लोक अज्ञानामुळे किंवा अनावधाने अनावधाने कधीही करू नयेत अशा गोष्टी करतात. यातील एक म्हणजे अंत्यसंस्कारानंतर स्मशानभूमीकडे मागे वळून पाहायचे नाही. गरुड पुराणात याचा उल्लेख आहे, पण इथे आत्मा इथेच राहतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडून जातो. अंत्यसंस्कारानंतर देह जाळला जातो, पण आत्मा तिथेच राहतो. भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की आत्मा अमर, शाश्वत आणि अविनाशी आहे. कोणतेही शस्त्र आत्म्याला मारू शकत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही आणि पाणी त्याला बुडू शकत नाही. आत्म्याची कुटुंबाप्रती असलेली ओढ. जेव्हा एखादा मृत्यूचा मृत्यू होतो तेव्हा त्याला अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीत नेले जाते. असे म्हणतात की या अंत्यसंस्कारानंतर आत्मा दुसऱ्या जगात जातो, परंतु जेव्हा कुटुंबातील सदस्य अंत्यसंस्कारानंतर मागे वळून पाहतात तेव्हा आत्मा आत्म्याचे कुटुंबाप्रती असलेली ओढ त्याला दुसऱ्या जगात जाण्यापासून रोखते. मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी तेरा दिवस अनेक विधी केले जातात. आत्मा त्याच्या अंत्यसंस्काराचे सर्व विधी पाहतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की मृत्यूनंतर आत्मा त्याच्या अंत्यसंस्काराचे सर्व विधी पाहतो. स्मशानभूमीत मृत व्यक्तीचे नातेवाईक उपस्थित असले त्यांना त्यांनाही त्याच्याविषयी ओढ असते. अशा वेळी जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तो तुमच्याकडे आकर्षित होतो आणि तुमचे त्याशी त्याच्याशी असलेले नाते तुटू शकत नाही. अशावेळी आत्म्याला परलोकात जाण्यात अडचण येते, म्हणून अंत्यसंस्कारानंतर मागे वळून पाहू नये असे सांगितले जा म्हटले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.